तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, खूप साऱ्या कमेंट केल्या, खूप साऱ्या विशेष पण दिल्या आणि आमचं जे फोटोशूट होतं लग्नाचं त्याबद्दल तर तुम्ही खूप भन्नाट असे बोललात, तर त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि त्यामुळेच आमच्या जे लकी विनर आहेत आणि ज्यांच्या कमेंट आम्हाला आवडलेल्या आहेत आणि त्या लकी विनरला गिफ्टमध्ये काय भेटणार काय नाही हे मनात तुमच्या असेलच. तुमची जी आतुरता होती ती आतुरता संपलेली आहे आणि आज जे लकी विनर आहेत त्यांना आमच्या पोलीस जोडीकडून सुंदर असे गिफ्ट मिळणार आहेत. तर ते लकी विनर कोण आहेत तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे तुमच्या म्हणजे दीपावली झाल्याच्या नंतर तुम्हाला जेही आमच्याकडून बक्षीस मिळणार म्हटलं होतं की दीपावलीच्या अगोदर तेव्हापासनं तर दीपावली होईपर्यंत जेही सबस्क्रायबर आमच्या व्हिडिओला छान छान कमेंट करतील त्याला आमच्याकडनं खूप सुंदर असं गिफ्ट देण्यात येईल. तर खूपच छान कमेंट केलेल्या आहेत आणि सर्वांच्या एवढ्या अप्रतिम अशा कमेंट वाचून मन प्रसन्न झालं. काही छान पण होत्या आणि काही डोक्याच्या वरून पण जायच्या होत्या, तर ते डोक्याच्या वरून जाणारे आम्ही कधीच लक्ष देत नाहीत. तर असो, निंदकाचे घर असावे शेजारी असं म्हणायचं आणि पुढे चालायचं. अजून एक मुद्दा की आता सर्वांना आतुरता लागली आणि मला पण लागली, बक्षीस काय आहे आणि कोणाचा नंबर आला असेल, कोणाला मिळणार, हे सर्व आहेच. तर त्या अगोदर एक कमेंट अशी होती की मॅडम तुम्ही व्हिडिओला थंबनेल असं का देतात किंवा व्हिडिओच्या सॉन्ग तुम्ही तसं का लावतात. तर ह्या यूट्यूबला म्हणजे काय सांगावं, कारण की थंबनेल जर असं डेंजर असेल तर त्या व्हिडिओला व्ह्यूज जरा जास्त येतात आणि म्हणजे व्हिडिओमध्ये जे असतं ते पहिल्यासारखंच असतं, पण हे यूट्यूबवाल्यांचं काय आहे आपल्यालाच काय मेळ कळत नाही. म्हणजे थंबनेल जरा पडलं, लागलं, दुखलं, कोणी गेलं तर त्यांचे एवढे व्ह्यूज वाढतात, एवढे वाढतात. किंवा आमच्या दोघांचं भांडण झालं म्हणलं की काय होते काय माहिती, म्हणजे आपले जास्त दुश्मनच दिसायला असं वाटतंय. कारण की जे आपले सबस्क्रायबर आहेत नेहमीचे ते तर तेवढे व्ह्यूज नेहमीच येतात, पण जे इतर सबस्क्रायबर वाढतात किंवा जे आपले म्हणजे ज्यांना आपलं चांगलं देखवत नाही तर ते व्हिडिओ ते शेअर करतात, त्याच्यामुळे जास्त व्ह्यूज येतात.
तर आपल्याला आपला व्हिडिओ हा प्रत्येकाच्या घरात पोहोचवायचा आहे आणि जे जळतात तर त्यांच्याकडे तर अगोदर पोहोचवायचा आहे. तर हा व्हिडिओ सर्वांना अगोदर शेअर करत राहा, कारण की आपल्या पोलीस जोडीकडून दीपावलीचं गिफ्ट कोणाला मिळालं आणि ते गिफ्ट काय, तर ते गिफ्ट आहे, सगळं सांगते का?
ठीक आहे.
हं? तर ते गिफ्ट सुंदर असं गिफ्ट आहे. सांग बरं काय सांगितलंस.
साडी.
तर ठीक आहे, मी तुम्हाला गिफ्ट दाखवते. छान असं आम एवढ्या छान छान कमेंट होत्या की म्हटलं गिफ्ट एक तर देऊन चालणार नाही, त्याच्यामुळं छान अशा ही नवीन आता आलेली आपली पैठणी खूप सुंदर आहे, पाहू शकता. आणि याचा पल्लू तर एकच नंबर आहे, मुनिया पैठणी म्हणतात याला, या साडीला. आणि अंगावर अशी चोपून वगैरे बसते. तुम्हाला पूर्ण साडी दाखवते, हे पहा, हिचा पल्लू किती सुंदर आहे आणि ही साडी पण. आणि ही साडी कोणाला मिळणार आणि इतकी सुंदर साडीचा कलर आहे. परत म्हटलं ए चेंज कलर कशाला, त्याच्यामुळे सेमच कलर पण घेतले. आणि आता आतुरता लागलीच असेल तुम्हाला एवढ्या छान पैठण्या कोणाला मिळणार आणि आम्ही कशा कमेंटचे म्हणजे तुम्हाला म्हणजे म्हणलं त्याप्रमाणे कोणाचे कसे नंबर काढणार आहोत, तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देते. कारण की खूप साऱ्या कमेंट होत्या आणि खूप छान छान कमेंट होत्या. त्यामध्ये रेग्युलर दररोज आपले सबस्क्रायबर जे कमेंट करतात ते तर होतेच, पण आपण जसं सांगितलं दीपावलीपासून ज्यांना म्हणजे जे कमेंट करतील त्यांना बक्षीस मिळेल. तर अशा पद्धतीने आम्हाला बारा बारा कमेंट जास्त आवडलेले आहेत आणि म्हणजे त्यांनी रेग्युलर कमेंट केलेले आहेत, प्रत्येक व्हिडिओला कमेंट केलेले आहेत. तर त्या बारा सबस्क्रायबरच्या आपण चिठ्ठ्या केलेल्या आहेत. तर हे पहा बारा चिठ्ठ्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, अजून कुठे
हे बघ. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. इतकंच आहे.
दोन दोन टाकल्यात काय?
नाही, ठीक आहे. थांबा, बघती रे.
बघ बघ त्या रजिस्टरमध्येच असतील, बारा आहेत. खाली खाली हे करून बघ. तर ह्या ज्या बारा चिठ्ठ्या आहेत तर आपण शौर्याच्या हातातून त्यामधल्या आपल्याला दोन चिट्स काढायच्या आहेत. हां दे इकडे चल. हां
नाही.
तिथं पडल्या त्या. हां दे इकडं.
चल इकडं. आता माहिती आहे का, ह्या बारा चिठ्ठ्यामधून आपल्याला तुला स्माईल कर का, तुला का टेन्शन आले आ?
काही नाही.
तर यातल्या तुला फक्त एक काढ अगोदर.
ही वाली. चला मी खोलून दाखवते. मी दाखवणार, जे काढणार तेच खोलणार. नाव आहे सुनीता. हे बघा.
थांब थांब थांब, एवढं पुढं ते उलट हे दिसतंय नाव. अरे वा, लकी ड्रॉ पहिल्या महिलेचा लागलेला आहे आणि त्यांचं नाव आहे सुनीता. आणि तुम्हाला असं वाटत असेल तर मी त्यांची चिठ्ठी इकडे टाकते स्क्रीनशॉटला आणि त्यांचं नंबर, त्यांचं पूर्ण डिटेल्स टाकते. तर सुनीता ताई, तुम्ही प्लीज तुमचा मोबाईल नंबर, सॉरी तुमचा जेही ॲड्रेस वगैरे असेल तर तो ॲड्रेस द्या, कारण की तुम्हाला पहिलंच प्राईज भेटलेलं आहे, ती भेटलेली आहे ही छान अशी पैठणी आणि ही तुम्ही घालाल अशी आम्ही अपेक्षा करतो. आवडली का नाही तुम्हाला हे पण कमेंटमध्ये सांगा, कारण की आणि ही सुनीता ताईला भेटलेली आहे दीपावलीचं आमच्या पोलीस जोडीकडून सुंदर असं गिफ्ट.
आणि नक्की सांगा. गिफ्ट.
आता सेकंड ताई भेटताल का भैया येतात पाहूया. तर एक चिठ्ठी काढ अजून. ही पहा पहिली, दुसरी,
ही दुसरी चिठ्ठी.
ते नाव मी सांगते ना,
मी सांगा.
सांगणार
ठीक आहे, सांगा.
ते आहेत निलेश माळी. तर पहिली सुनीता आणि दुसरे निलेश माळी. तर तुमच्या दोघांचे पण खाली इकडं नाव आणि डिटेल्स दिलेले आहेत. तर प्लीज तुम्ही खूप छान छान कमेंट केल त्या आणि तुम्हाला आमच्याकडनं सेम अशा दोन आपल्या दोघांना पण दोन, सॉरी जे निलेश भैया आहेत त्यांचे मिसेस किंवा त्यांची आई ताई कोणी पण ही साडी घालू शकेल आणि अशा दोघांना पण सेम पैठणी आपण दिलेल्या आहेत. आणि तुम्ही भरभरून सारं प्रेम दिलं. तुमचे आम्हाला इंस्टाग्रामवर तुम्ही दोघं पण डी एम करा आणि तुमचा ॲड्रेस टाका. तुमच्या पैठण्या, तुमच्या साड्या तुमच्या घरपोच आम्ही पोहोचू. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि जेही काढलेले आहेत नाव ते शौर्याने काढलेले आहेत आणि बाकीचे सबस्क्राईब कोण होते हे जर तुम्हाला पाहायचे असतील तर ते म्हणजे रेग्युलर आपले भरपूर जण असे कमेंट करणारे होते.
त्याच्यामध्ये भक्ती आहे.
स्नेहल, म्हणजे तुम्हाला असं वाटू नये की संतोष मोठे, म्हणजे जे बाकीचे पण म्हणजे आम्हाला बारा जण म्हटलं होतं ना तुम्हाला आवडलेले इथं, भक्ती, म्हणजे भरपूर सारे असे नेहा, हे बोकन, त्याच्यानंतर
नेहा.
निशा, त्याच्यानंतर गणेश.
गणेश आहे.
हां बरं ठीक आहे, गणेशा, ओके, हां झालं का.
गणेश.
तर अशा पद्धतीने एक अनुश्री पण नावाची मुलगी आहे. तर असे बारा जणांचे आम्ही काढल्या होत्या, तर त्यामधले हे दोन लकी विनर ठरलेले आहेत आणि ह्या बाकीच्या आठ आत्ता जरी तुम्हाला गिफ्ट मिळाले नाही तर नेक्स्ट आपण जेव्हाही परत असं काहीतरी शौर्याच्या आर्याच्या बड्डेच्या वेळेस किंवा अजून कधी कोणत्या सणाला आपण एक विनर काढत जाऊ आणि त्याच्यामधून पण आमच्याकडनं फुल न फुलाची पाकळी म्हणून आपल्या यूट्यूब फॅमिलीला काहीतरी द्यावं. प्रत्येक पहिल्या वेळेस कोणीतरी म्हटलं होतं मॅडम तुम्ही तोंड बघून काढले किंवा हे, तर आत्ता बारा जणांच्या कमेंट आम्हाला ज्या आवडल्या होत्या त्या लाईव्ह काढलेल्या आहेत आणि जेही काढले ते शौर्याने काढले, त्याच्यामुळं आता काय म्हणायचं ते शौर्याला म्हणू शकता तुम्ही. तर ब्लॉग कसा वाटला, साडीचं गिफ्ट कसं वाटलं आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि स संध्याकाळी लाईव्हला पण या, कारण की आजपासनं आम्ही यूट्यूबला आठवड्यातून दोन वेळेस लाईव्ह नक्की येऊ.
आणि
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
आणि जे जे लकी ड्रॉप नाही पाहिले ते चिडू नका, कारण की नेक्स्ट व्हिडिओला तुम्ही पण लकी ड्रॉप जिंकू शकता.
ओके, ते कोणीच चिडत नाही, तर ती आपली यूट्यूब फॅमिली आहे, कळलं का बाळा? ओके, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
ही पहा आपल्या विनरला छान अशी ही मुनिया पैठणी भेटलेली आहे. किती सुंदर अशी ही साडी आहे आणि साडी जेवढी सुंदर आहे तेवढंच साडीचं ब्लाऊज पण छान आहे. किती सुंदर हे ब्लाऊज आहे आणि हा साडीचा पल्लू आहे. तर सेम दोन्ही पण साड्या अशाच आहेत. आणि ही पहा ही दुसरी साडी सारख्याच आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या ह्या दोन्ही पण साड्या आणि दीपावलीचे आपल्या यूट्यूब फॅमिलीला हे आमच्याकडनं फुल ना फुलाची पाकळी छोटंसं गिफ्ट.